छोट्या पडद्यावरील मालिकेचं कथानक योग्य वेळेतच बंद करण्याचा निर्णय काही दिग्दर्शक आणि निर्माते घेतात. मात्र काही मालिकेचं कथानक वर्षानुवर्ष वाढवत राहतात. नुकतंच अशाच एका मालिकेने अवघ्या अडीच वर्षात निरोप घ्यायचं ठरवलंय. हो, सतरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी सन मराठीवर प्रसारित करण्यात आलेली kanyadan ही मालिका. या मालिकेचं कथानक वडील आणि पाच मुलींच्या भावाविषयीची ही कहाणी प्रेक्षकांच्या मनात अगदी घर करून राहिली होती. मात्र आता या मालिकेने निरोप घेण्याचं ठरवलंय. नुकतंच याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलेत. केक कटिंग करत निरोप घेतो आता आम्ही, आज्ञा असावी असे म्हणत फोटोज आणि व्हिडिओ शेअर केले. या मालिकेत अमृता बने आणि शुभंकर एकबोटे यांनी खऱ्या आयुष्यात देखील आपली लग्नगाठ बांधली. यावेळी या मालिकेतील संपूर्ण कलाकारांनी हजेरी लावून या लग्नाचा पुरेपूर आनंद घेतला. मात्र आता ही मालिका निरोप घेते म्हटल्यावर सगळेच कलाकार थोडेसे भावूक झालेत. खरं तर या मालिकेत अविनाश नारकर, उमा सरदेशमुख, स्मिता हळंदकर, संग्राम साळवी, अनिशा सबनीस, अमृता बने, अमित खेडकर अशी भली मोठी स्टारकास्ट या मालिकेला लाभली होती. जवळजवळ अडीच वर्षांहून अधिक काळ या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. मात्र आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते. नुकतंच सेटवर केक कापून यांनी हा आनंद साजरा केला. आता लवकरच या मालिकेच्या ठिकाणी आदिशक्ती ही नवी मालिका सहा मे पासून प्रेक्षकांच्या भेटीस येते. या मालिकेत पल्लवी पाटील आणि सुयश टिळक नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात या नवीन मालिकेसाठी आणि kanyadan या मालिकेसोबत तुमचं काही गोड नातं होतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.